शेंगोळा इथं खुलेआम अवैध धंदे जोरात सुरू. यात्रेच्या निमित्तानं भरतोय अवैध धंदे महोत्सव. शेगोळा, तालुका जामनेर. दत्त जयंतीला भरणाऱ्या यात्रेनिमित्त राज्यात प्रसिद्ध असलेल्या शेंगोळे गावात स्मशानभूमीजवळ अवैधरित्या जुगार सुरू आहे. रस्ता लगत मंडप टाकून जुगार खेळला जातोय. सोबतच तळीरामांसाठी अवैध गावठी दारूची सर्रास विक्री केली जाते. अवैध धंदेवाईकांना स्थानिक प्रशासनाकडून अभय तर दिले जात नाही ना, अशी चर्चा नागरिकांमध्ये सुरू आहे. जोमानं सुरू असलेल्या अवैध धंदेवाईकांवर पोलीस प्रशासनाच्या कायद्याचा वचक राहिलेला नाहीये. कारवाईची भीती उरली नसल्याने अवैध धंदे वाढत चालले. शेंगोळे गावात रस्त्यालगत मंडप उभारून जुगार महोत्सव तर केला जात नाहीये ना, असा प्रश्न सुज्ञ नागरिकांना पडलाय. ऐन यात्रा महोत्सवात सुरू झालेला अवैध धंदे पोलीस कारवाई करून बंद करावे, तसेच स्थानिक प्रशासनाकडून अवैध धंदेबाबत पोलिसात तक्रार नोंदवून घेण्यासाठी कारवाईसाठी पुढाकार घ्यावा, अशी मागणी केली जाते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.